नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Zerodha Kite अकाउंटमधून CMR soft copy कशी डाउनलोड करायची आहे ते मी तुम्हाला गाईड करणार आहे. CMR म्हणजे क्लायंट मास्टर रिपोर्ट, तर काही ब्रोकरला CML म्हणजे क्लायंट मास्टर लिस्ट असेही म्हणतात. जर अदर ब्रोकरच्या डीमॅट अकाउंटमधून Zerodhaमध्ये जर तुम्हाला शेअर ट्रान्सफर करायचे असतील तर Zerodhaची CMR copy आहे ती त्या ब्रोकरकडे तुम्हाला सबमिट करावी लागते. तर CMR copy download करण्यासाठी तुम्हाला तुमच्या युजर IDला क्लिक करायचं आहे, ते प्रोफाईलला क्लिक करायचं आहे, इथे मॅनेज अकाउंटला क्लिक करायचं आहे. तर इथे माय अकाउंटची विंडो ओपन होईल. पर्सनलच्या वर जो ब्ल्यू बॉक्स आहे त्या बॉक्सला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला डॉक्युमेंटला क्लिक करायचं आहे. तर इथे सिलेक्ट डॉक्युमेंटला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे Zerodha CMR copy असं लिहिलेलं आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर ईमेल टू मी असं लिहिलेलं आहे त्याला क्लिक करायचं आहे. ईमेल टू मीला क्लिक केल्यानंतर requested account document Zerodha client master report copy असा मेल तुम्हाला रिसीव्ह होईल, जो तुमचा Zerodhaमध्ये रजिस्टर मेल ID आहे त्या मेलवर येईल. त्यानंतर इथे खाली Zerodha client master report कॉपीच्या समोर हिअर असं लिहिलेलं आहे, तर आपल्याला हिअरला क्लिक करायचं आहे. या CMR कॉपीमध्ये तुम्ही तुमचं DP ID, client ID check करू शकता. त्यानंतर तुमच्या अकाउंटचा स्टेटस म्हणजे तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते चेक करू शकता. त्यानंतर तुमच्या अकाउंट ओपनिंगची डेट काय आहे ती पण चेक करू शकता. तुमचं ऑक्युपेशन काय तुम्ही सिलेक्ट केलं होतं तेही चेक करू शकता. त्यानंतर इथे BSDA म्हणजे basic service demat account flag काय आहे तेही चेक करू शकता. त्याच्या खाली तुम्हाला इथे फर्स्ट होल्डर नेम म्हणजे तुमचं नाव, त्याच्यासमोर तुमच्या पॅन कार्डचा नंबर आणि डेट ऑफ बर्थ आहे तेही चेक करू शकता. तर इथे खाली करस्पॉन्डन्स ॲड्रेस म्हणजे Zerodhaमध्ये जो तुमचा रजिस्टर ॲड्रेस आहे तोही चेक करू शकता. खाली बँक डिटेल्स, बँक डिटेल्स म्हणजे जी तुमची बँक Zerodhaमध्ये तुम्ही लिंक केलेली आहे त्या बँकेचे डिटेल्स चेक करू शकता. त्यानंतर इथे नॉमिनी नेम, तुम्ही Zerodha अकाउंटमध्ये नॉमिनी म्हणून कोणाला रजिस्टर केलेलं आहे त्या नॉमिनी पर्सनचं नाव आणि पर्सेंटेज ऑफ शेअर चेक करू शकता. तर इथे खाली POA, तुम्ही जर तुमच्या ब्रोकरकडे POA submit केला असेल तर त्याचे डिटेल्सही तुम्ही इथे चेक करू शकता. अशा प्रकारे Zerodha CMR soft copy download झालेली आहे आणि त्याचा यूज काय आहे तेही मी तुम्हाला गाईड केलेलं आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही क्वेरीज, काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता किंवा स्क्रीनवर जो नंबर तुम्हाला डिस्प्ले होत आहे त्या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. Thank you.